हॅलो.
हां,
अय्या ताई, मला खूप आनंद झालाय तुमच्या संग बोलतीये. मी आहे ना मागच्या मे मध्ये फोन केला होता तुम्हाला, पण काय लागला नव्हता.
<laughs> अरे बापरे!
हां, म्हणजे मला खूप अनुभव असं एकदम आलता ना, त्याच्यामुळे ना मला लय लय बोलूशी वाटत होतं तुमच्या संग.
आई गं!
<laughs> पण नंतर आहे ना, नंतर मी खूप आजारी पडायला लागले, मग मला काही जमलंच नाही.
कुठून बोलताय ताई? अरे बापरे! हो का?
हो, मग वर्षभर मी आजारीच होते.
मग एक मेसेज तरी करायचा ताई मला.
नाही, मी हॉस्पिटलमध्येच होते, म्हणजे एक महिना आहे ना, म्हणजे नोव्हेंबरचा आपल्या दिवाळीमध्ये.
हां.
त्याच्यामुळे मला काही जमलंच नाही, म्हणजे मला खूप वाटत होतं. आणि मी दादांना पण भेटले. आता तुम्हाला सांगते पहिल्यापासून काय झालं.
सांगा, सांगा, सांगा.
मी आहे ना आधी मला गोष्ट वाचायला खूप आवडतं, तर मी आहे ना प्रतिलिपीवर गोष्ट वाचायची.
हां.
तर त्यात मला एक स्वामींचा अनुभव ऐकला मी, म्हणजे नाही का सत्य अनुभव असतात काय काय घडलेलं.
अच्छा. हां, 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 हां.
हां, आणि मला हॉरर स्टोरीमध्ये ते भेटलं. आणि मग मी हॉरर स्टोरी होती एक, आणि त्याच्यामध्ये स्वामींचं कसं नाही का त्यांनी लोकांना हे केली, हेल्प केली, आणि तो हां असं होतं.
काय भेटलं? हां, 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 हां.
तर मी ते हां,
अच्छा, अच्छा. हां.
तर मी ते वाचलं आणि स्टेटस सगळे टाकतात स्वामींचं ते दरवेळेस नाही का, गुरुवार असले की वगैरे.
हो, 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 हो.
मी म्हणायचे काय सगळे स्वामींचं टाकतात ते, म्हणजे नाही का त्यांना मला बोलवायचं होतं की ये तू पण बघ काय असतं स्वामी म्हणून.
हां. खरंय, खरंय, खरंय.
<laughs> मग असं वाढत वाढत गेलं. आणि मग एक दिवस आहे ना मला एक यूट्यूब चॅनल बघितला आणि मी जरा प्रॉब्लेममध्ये होते, मला मनी प्रॉब्लेम होता.
हां.
माझ्या भावाला मी पैसे दिलते आणि ते मला काही भेटत नव्हते, एक वर्ष झालं तरी.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां.
आणि मग माझ्या हसबंडला गरज होती, ते मागत होते. आणि मग आता कसं मागायचं भावाकडं, तर मग मी आहे ना काय केलं, 21 हे केलं, 21 पारायण केलं, 21 दिवसाचं.
अच्छा, अच्छा, अच्छा. बरं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि मग आहे ना 21 दिवसाचं पारायण केलं आणि मला भेटले ना.
आ?
माझ्या भावाचा फोन आला की आहे ना मला पैसे भेटलेत, म्हणजे त्याचं काम होतं ना त्यासाठी लागत होते, तर त्याला भेटले पैसे.
हां. आई गं! किती छान हो ताई.
हो ना, मी आहे ना अक्षरशः रडायला लागले.
<chuckles>
म्हणलं कसलं भारी, म्हणजे मी केलं आणि ते साध्य झालं, म्हणजे नाही का.
आई गं! ते सारखं झालं. खरंच स्वामींची लीला अगाध आहे ताई.
हां, नाही खरंच. अहो आता मी सांगते तरी माझ्या डोळ्यात पाणी आले.
हो. आणि तुम्ही आजारी कशाबद्दल होता?
हां
काय झालं होतं?
हां, ते पण सांगते ना पुढं. तर आहे ना मला ताप आला होता एक दिवस, मी माहेरीच होते आणि मला खूप ताप आला आणि तो माझ्या फार हाडांमध्ये गेला, म्हणजे मला खूप थंडी वाजून यायची अचानक, आणि असं अंग पक्क तापायचं आणि थंडी वाजायची.
हां, हां. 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 अगो बाई!
आणि पहिलं केलं तर डेंग्यू निघाला.
हां. अरे, अरे, अरे! हां.
हां, आणि माझं हिमोग्लोबिन कमी झालं त्याच्यामध्ये, 7 पॉईंट झालं, पण ते माझ्यासाठी खूप कमी होतं असं झालं.
अरे बाप हं, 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 हं.
आणि मग ते टेस्ट केली, मग रक्त भरलं, पण ते काय झालं, ताप काही कमी नव्हता झाला आणि त्यात रक्त भरलं, तर ते काय हे नाही झालं, म्हणजे मॅचच नाही झालं असं.
अरे! हां.
मग परत हे केलं,
हां, हां.
हं.
परत दुसऱ्या दवाखान्यात दाखवलं तर तिथं ना कावीळ निघाली.
हां. अगो बाई! म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगळं.
आणि खूप टेस्ट केल्या, ऐका ना, खूप टेस्ट केल्या आणि आठवडाभर मी दवाखान्यात ॲडमिट होते आणि काहीच नाही, त्यांना निदानच लागलं नाही डॉक्टरांना.
हां. आई गं!
आणि त्यांना पटकन कळलं पण नव्हतं की कावीळ झाली आहे. माझ्या जाऊबाईंनी सांगितलं तिचे पिवळे डोळे दिसतोय, तुम्ही जरा बघा की, म्हणजे नाही का असं पण टेस्ट करा वेगळ्या.
हं. हां, हां, हां. बघा.
मग त्यांनी त्या पद्धतीने केलं तेव्हा ती कावीळ निघाली.
बापरे! जाऊबाईंना जशी काही स्वामींनीच बुद्धी दिली.
हो खरंच ते ना म्हणजे नाही का असं एक देवासारखंच झालं ते सगळं, म्हणजे जुळून आलं ते एकदम.
खरंच.
आणि खूप खूप वाढली होती.
आणि तुमची एकत्र फॅमिली आहे का?
आ
जॉइंट फॅमिली आहे?
हो हो, म्हणजे आम्ही असं वेगळे बंगले आहेत आमचे, पण असं आहे आम्ही म्हणजे अटॅच एकमेकांसंग.
अरे वाह! हां, हां. बॉन्डिंग चांगली आहे. हां, हां.
हां, तर मग असं झालं आणि मग परत ते झालं तो दवाखाना घरी आणले आणि मग खूप वीक झाले, म्हणजे मला काहीच करता येईना आणि अचानक माझ्या पोटात दुखायला लागलं.
ते हां. अरे! अगं बाई! हं.
मग आहे ना केएमला नेलं पुण्यात, मी पुण्यात राहते.
अच्छा, तिकडे पण KM hospital आहे का?
हो हो आहे पुण्यात मोठे, पण तिथं आठवडाभर होते.
अच्छा.
त्यांना काय निदान लागलं, माझ्या आहे ना इथं एक अशा गाठी झालत्या गंडमाळीच्या, असं गंडमाळ म्हणतात ना ते, खूप गाठी होतात.
नाही. हां. हो, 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 हो.
हां, त्या टाईप झालं ते फर्स्ट टाईम जेव्हा मला माहिती पण नव्हतं असलं काय.
हं. हो.
तर ते एक डॉक्टर बोलले की ते गाठी काढा आणि चेक करू आपण त्या मानेला.
अरे! कुठे आलेल्या त्या? अगं बाई!
हो मानेला आलत्या आणि मला आहे ना दुखायचं नाही, ते दुखायचं नाही,
आतून आतून का बाहेरून? आतून की बाहेरून? बापरे!
बाहेर आतमधून अशा शिरेलाच होत्या, 4-5 होत्या गाठी.
अरे, अरे, अरे!
हो, दोन शिरेला गाठी होत्या खूप.
बापरे!
आणि मग त्यातल्या काढल्या आणि 2 राहिल्या मोठ्या. आणि ते काय केलं आम्ही टेस्टिंग केलं आणि रक्त काढून, तर ते काय निदान लागलं नाही.
हां. हां, हां, हां. अरे!
आणि मग नंतर KMला आहे ना त्या गाठी काढल्या माझ्या.
हां, हां.
आणि मग त्या कॅन्सर टाईप नाही का असं हे झालं.
अरे!
हो, म्हणजे म्हणजे लास्ट स्टेजला असल्यागत असं.
हां. अय्या!
हां, सगळे म्हणजे घरातले खूप हे डिस्टर्ब झालते की काय करायचं आता काय नाही. मग माझे ना नणंदबाई आहे ना, त्यांचे मिस्टर आहेत ना,
बरोबर आहे. हं. हां.
त्यांना पण कॅन्सर झाला होता ना.
हां, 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 हां.
मग त्यांनी ना ते एक सजेस्ट केला दवाखाना आम्हाला, तर मग तिथं गेलो आम्ही.
हां.
मग तिथं चांगली ट्रीटमेंट भेटली मला. आणि मग एक महिना मी कंटिन्यू तिथं होते एक महिना.
बापरे! काय? बाई गं, ऐकू <unintelligible>
खूप डेंजर झालं होतं, खूप. अहो माझ्या डोळ्यात पाणी येते तुमच्या संग बोलताना. एक तर आनंद पण झालाय तुमच्या संग बोलायचा आणि कधी सांगू असं झालं मला.
बरोबर आहे. पण. बापरे ताई! म्हणजे मी आणि तुमचं वय किती आहे?
36.
काय?
हां.
एवढं कमी वय आहे?
हो ना, कसं झालं म्हणजे म्हणजे नाही का, आणि काय झालं होतं माहिती का, मी जेव्हा पारायण केलं होतं ना तेव्हा माझ्या नंदेच्या मुलाच्या लग्नाचं चाललं होतं आणि त्याचं लग्न काय असेल लय पोरी येत होते, पण त्याला पसंतच नव्हतं पडत.
हां. हां, हां. हां, हां.
तर मी काय केलं, मी ऐकलं होतं नाही का घोरकष्टक स्तोत्र म्हणायचं 11 वेळा.
हां, हां. हां, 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 हां.
तर मी माझं पारायण चालू असताना ते केलं 11 दिवसाचं.
हां. हां, हां, हां.
आणि आहे ना काय झालं माहिती का, एक गुरुवार होता एक, आणि ते ना ती लोकं बघायला आलती त्याच्या घरी, म्हणजे माझ्या नंदेच्या घरी.
हां. हां. हां, हां. अरे वाह! हां, हां.
आणि त्याच्या पुढच्या गुरुवारी आहे ना हे लोक त्यांच्या घरी गेलते, त्यांचं घर बघायला.
अरे हां. अरे वाह!
आणि माहिती आहे माझं जेव्हा उद्यापन होतं ना तेव्हा त्याचा साखरपुडा होता.
हं. अरे वाह!
इतकं सुंदर ना, मला इतकं भारी वाटलं ना, म्हणजे नाही का कुठंतरी सार्थकी लागलं, त्याचं पण जमलं आणि चांगली लोकं भेटली, लय मस्त झालं
खरं आहे, खरं. खरं. अगदी बरोबर. मग किती छान हो ताई आणि तेच तुम्हाला हे सगळं पुण्य आडवं आलं बरं.
खरंच.
नाहीतर हं.
आणि आणि पुण्य कसं आलं माहिती का, हे पण सांगते तुम्हाला.
हां.
मी आहे ना 108 ह्याचं पारायण करत होते, म्हणजे नाही का असं स्वतःची जमीन वगैरे घ्यायची आहे आमची, पण नाही का असं स्वतःचं काहीतरी असं म्हणून.
हां. हां, वाटतं. हो.
तर मग मी आहे ना 108 दिवसांचं पारायण करायचं म्हणले आणि मी ते करत होते.
हां. हां.
पण आहे ना मी इतकी आजारी पडायचे ना, मला ते व्हायचंच नाही, म्हणजे झोप नाही आवरायची, असं ताप यायचा, थंडी वाजायची, मला काही सुचायचंच नाही.
आई गं!
आणि मग आहे ना एक दिवस काय आलं असं खूप म्हणजे नाही का आज झालं, माझे किती 70 पारायणं झालती असं करत करत नाही का, जरी आजारी असायची तरी करायचीच नाही.
हं. काय? बरं. बापरे!
70 झालती आणि म्हणजे ती सगळी पुण्याई माझी स्वामींनी लावली सगळी माझ्या जगवायला, असं नाही का असं झालं.
हां. हं. हं. हो.
म्हणजे ते राहू दे ग, तू जगली तर सगळे असं
खरंच, खरंच. हो, खरं आहे. आणि मुलं किती आहेत ताई?
असं झालं. मला 3 मुलं आहेत, 2 मुली आहेत आणि एक मुलगा आहे, आणि मुलगा खूप बारीक आहे.
केवढे आहेत ते? केवढे आहेत म्हणजे ते?
एक आता 10वीला गेली, एक 6वीला आहे आता, आणि मुलगा तर काय सिनियर KGलाच आहे.
बाई गं!
हा ना.
काही नाही आता ते एकदम निःशंक राहा.
आणि
आता आहेत स्वामी तुमच्या पाठीशी. औषध वगैरे चालू?
हो ना, आता तर काय सारखेच अनुभव येत असेल, छोटे छोटे तर खूप असतात. आणि काय होतं माहिती का, आता केंद्र दादा कसे भेटले मी सांगते.
हं. हां.
त्रिवेणी नगरला आहे नाही का हे मठ, दादा तिथं असतात आता.
हं. हां, हां. हां, शिवतेज नगर.
तर आहे ना, हा मी तुमचा अनुभव ऐकला आणि केंद्र दादांचं नाव तुमच्या अनुभवामध्ये ऐकलेलं. मी तुमचेच अनुभव खूप ऐकत असते, दिवसभर तरी चालू असतं माझं.
हां, हां. अच्छा. हां, हां, हां.
आणि मग आहे ना मी म्हटलं ते भोसरीला होते, मी ऐकलं होतं, पण आहे ना त्यांनी जेव्हा तुम्हाला व्हिडिओ कॉल केला होता बघा नाही का, दाखवायला सगळं मी इथं असतो म्हणून, काहीतरी होतं तेव्हा, आणि ते तिथं होते.
हं. हं. हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
मग मी म्हटलं अरे मी तर ह्याच मठात जाते. आणि मग
हां.
सिद्धेशनगरचं मठ बरोबर.
हां.
हां.
मग आहे ना मी एक दिवस मुलीला सोडवताना तिथंच गेले आणि मी दादांना भेटले सकाळी सकाळी.
हं. अरे वाह!
मी म्हणते दादा तुम्ही केंद्रे दादा ना? म्हणले हो ताई मी केंद्रे दादा आहे.
हां. <laughs>
म्हणलं सुनीताईंच्या ह्याच्यामध्ये खूप अनुभव ऐकत असते तुमचे.
हां, हां, हां.
हां.
किती भाग्यवान ताई तुम्हाला दादा भेटले हां.
मग ते म्हणले हो होय. आणि ते काय झालं माहिती का, मी गेले त्या मठामध्ये आणि मी फक्त प्रार्थना केली स्वामींना की आहे ना आता मला भोसरीला स्वामी यायला जमणार नाही, तुम्ही आहे ना प्लीज आहे ना केंद्र दादांना मी जिथं जाते ना तिथं बोलवा.
हां. हां.
आणि काय माहिती का ते मला भेटलंच तिथं.
हं. बघा ना, किती कमाल ताई. म्हणजे ऐकतात हो स्वामी. फक्त आपण त्यांना मनापासून त्यांना प्रार्थना केली पाहिजे.
हो ना.
हं. खूप छान ताई अनुभव हां, मी शेअर करते.
आणि आहे ना अजून एक सांगायचं होतं.
हां. हां.
आणि आता आम्ही आहे ना दर गुरुवारी जातो ना, माझ्या जाऊबाई आणि मीच जाते.
हां, हां, हां.
केंद्र दादा आम्हाला भेटत असतात.
अरे वाह!
हो. आणि ते कसं आहे, जे आमचे नातेवाईक होते ना त्यांचे ते फ्रेंडच निघाले लहानपणीचे.
किती छान. हां. हो.
हो.
बघा.
<laughs> इतकं जवळचं निघालं.
<chuckles> किती छान.
त्या दिवशीच भेटले होते सकाळी, ते सांगत होते भोसरीला राहत होते ना ते, खूप वर्ष तिथं राहत होते ना.
हं. हां. हां. हां, हां. बरोबर.
हां. हे लय छान वाटतंय ताई तुमच्या संग बोलताना.
खूप <chuckles> मला पण खूप छान वाटतंय.
कधी तुम्हाला सांगते असं झालं मला.
<chuckles> पण आता तुम्ही एकदम बिनधास्त राहा, स्वामी सेवा करा. स्वामींचे चरण सोडू नका हां ताई.
हो हो, नाही अजिबात नाही.
हां, खूप छान ताई.
आणि एक सांगायचं होतं, आणि एकादशीला आहे ना माझे प्राण जाता जाता वाचले ते. एकादशी होती, कार्तिक एकादशी.
हां, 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 हां.
पहाटे 4 वाजता आहे ना मला असं श्वास घ्यायला त्रास झाला आणि उलटे झाले, रक्त भरलं होतं माझं, तर ते मला रक्ताच्या उलट्या झालत्या.
हं. आई गं! अरे बापरे!
हो.
बापरे!
त्याच्यामुळे आणि ना मला श्वास घ्यायला त्रास झाला, खूप मोठमोठे श्वास घेत होते मी, पण झालं ते 4 वाजेपर्यंत मी स्टेबल झाले.
हां. ॲडमिटच होता का? ॲडमिटच होता तेव्हा?
हो हो हो. म्हणजे नुकतंच मला काढलं होतं ICU मधून बाहेर, 4च दिवस झालते.
हां.
मला वाटलं मी झाले नॉर्मल, पण ते परत मला त्रास झाला.
हां. बापरे! आता काही गोळ्या औषधं?
हो हाय, फक्त एकच गोळी ठेवली आता.
होईल, होईल. ते पण सगळं जाईल सगळं.
हां.
एकदम मस्त होऊन जाईल ताई तुमचं. हां.
हो हो, चालेल चालेल.
तारक मंत्राचं तीर्थ घेत जा सगळ्यांनी.
हो हो, सगळ्यांना देते.
हां. श्री स्वामी समर्थ ताई हां.
हां हां, श्री स्वामी समर्थ.
मी शेअर करते. हां.
हो हो, चालेल, thank you.
हां. हां. श्री स्वामी समर्थ.
हां.